आज आपण जाणून घेणार आहोत अमरावतीतील नवसारी होळी, जी तब्बल 100 वर्षांची परंपरा जपत आहेत. चला पाहूया संपूर्ण माहिती.
अमरावतीतील श्री अंबादेवी एकविरा मंदिरासमोर नवसाची होळी उभारण्याची जुनी परंपरा यंदाही मोठ्या भक्तिभावाने पार पडली. माघ पौर्णिमेला उभारण्यात आलेल्या या होळीत हेटीच्या झाडाच्या खोडाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून भक्तांनी नारळ, ओटी आणि गाठी वाहून आपली श्रद्धा व्यक्त केली. विशेष म्हणजे अमरावतीसह बंगलोर आणि कोल्हापूर येथूनही मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून या पवित्र विधीत सहभाग घेतला.
काय सांगाल या होळीबद्दल?
अतिशय आनंद होतो हे सांगताना की या अंबादेवी संस्थांच्या या होळीला गत काही दशकांचा पूर्व इतिहास आहे. आपल्याला माहिती आहे की हा होळीचा जो साधारणतः काळ असतो हा सगळा वातावरणातला बदल, ज्याला आपण सीझन चेंज म्हणतो, अशा प्रकारचा बदल असतो आणि मग त्यावेळेला होळी दहनाची परंपरा चालत आलेली आहे. आता याच परंपरेला किंवा या विज्ञानाला लक्षात घेऊन इथे अंबादेवी परिसरामध्ये इथे हेटीचं झाड असतं. हेटीची आपण भाजी अनेकांनी खाल्लेली आहे. हेटीच्या पिवळ्या फुलांची भाजी असते, त्याचं ते झाड असतं आणि ते झाड रानातून उचलून आणून आणि मग त्याची माघ पौर्णिमेला त्याची विधिवत इथे स्थापना केली जात असते. तिला देवीतर्फे, अंबादेवी संस्थांतर्फे त्या हेटीच्या झाडाची विधिवत पूजा करून तिला आहेर अर्पण केला जातो आणि मग शेकडो लोक त्यांची अनेकांचे नवसपूर्ती इथे यापूर्वी झालेली असल्याने आपली नवसाची होळी म्हणून इथे आपल्या स्वतःतर्फे त्या होळीला अर्पण करण्यासाठी म्हणून स्वतःच्या तर्फे ओटीचं इथे होळीला अर्पण करत असतात. त्या ओटीमध्ये साधारणतः नारळ आणि बाकी जे ओटीचं सामान असतं ते एका खणामध्ये बांधून आणि ते आता आपल्याला इथे झाडाला दिसत असेल की शेकडो लोकांनी ते आपल्या नवसाच्या ओट्या तिथे बांधून ठेवलेल्या आहेत. पुष्कळांचं येणं होतं, नाही होत. आता ही अशी होळीची परंपरा आणि संध्याकाळी होळीच्या दिवशी संध्याकाळी तिचं विधिवत पूजन केलं जातं आणि मग त्याचं शास्त्रोक्त पद्धतीने दहन केलं जातं. तत्पूर्वी देवीला पूर्णपणे अभिषेक, होळीच्या देवीला पूर्णपणे अभिषेक आणि महानैवेद्य अर्पण केला जातो आणि मग विधिवत दहन केलं जातं. अंबादेवी संस्थांची ही होळी केवळ अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशीत आणि विदर्भात सुद्धा अतिशय प्रसिद्ध आहे.
निश्चितच अंबादेवी परिसरामध्ये सज्ज झाली ही नवसाची होळी पूजा अर्चना करण्याकरिता आणि या ठिकाणी संपूर्ण अमरावती शहरातील नागरिकच नव्हे तर परराज्यातील सुद्धा भाविक या ठिकाणी दाखल होत आहेत. असेच भाविक बेंगलोरमधून आलेले आहेत, त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घ्या. ताई, आपण कुठून आले आहात, नाव काय?
मी बँगलोरवरून आली आहे, संध्या तिडके. तर इथे हे बघून, हे पवित्र झाडाचं आणि होळीची एवढी तयारी होती आहे, सगळे एवढे हे सुंदर दृश्य बघून आम्हाला खरंच खूप आनंद होतो आणि आम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळाली की आम्ही पण इथे पूजा करू शकलो, तर त्याबद्दल खरंच धन्यवाद ज्यांनी कोणी हे केलं. आणि आम्ही खरंच खूप मनापासून म्हणजे खुश आहोत ती पूजा करून आणि एवढं सुंदर दृश्य बघून इथे होळीची पूजा करायला आम्हाला मिळाली, याच्याबद्दल आम्हाला म्हणजे खरंच खूप आनंद होतो. आणि आम्ही बँगलोरहून आलो असल्यामुळे आम्हाला हे बघायला मिळालं नाही तिकडे, तर thank you so much.
काय सांगाल आपण प्रतिक्रिया काय?
मी रमेश तिडके, बँगलोर. तर हे म्हणजे पहिल्यांदाच बघायला मिळालं मला, त्यामुळे खूप आनंद झाला. जरी आम्ही म्हणजे होळी जाळताना इथे नसू, पण हे आमच्या हृदयात ठसलेलं आहे आणि परत जाऊन आम्ही हेच दृश्य समोर ठेवून होळी दहन करू, बस, बाकी काय नाही.
मी मुंबईवरून आलेली आहे. मी छाया इंगळेकर मुंबईवरून आली आहे. आणि आता हे आपलं महाराष्ट्रातलं आणि आपली पारंपरिक सुरू आहे, हे होळीची पूजा होते आहे. हे नवीन येणाऱ्या पिढीसाठी खूप छान आहे आणि आपली अशीच पारंपरिक सुरू राहो. आणि ही पूजा बघून मला खरोखरच खूप छान वाटलं, मला धन्य झाली आहे. आणि ही अमरावती परिसरात आपल्या अंबादेवीमध्ये आता ही इतकी छान होळी होते आहे, हे होते खरोखरच आपली अमरावती या अंबादेवीनी आणि होळीने धन्य झालेली आहे. मी खूप खुश झाली हे बघून आणि आपली पवित्रता आणि आपला धर्म हे जोपासलेला जातो आहे हे बघून खरोखरच आनंद होते. आणि असेच राहो आणि पुढील नवीन येणाऱ्या पिढीने असं सगळं आपलं पवित्रता, आपले सण जोपासावे, ही माझी परमनंट.
आपलं काय नाव आहे?
आम्ही ज्योतिराम महादेव शिंदे, आम्ही कोल्हापूर गावचे आहे. इथं लग्न कार्यासाठी आलेलो आम्ही. इथं आल्यानंतर मंदिराचं दर्शन घ्यायला गेल्यानंतर हा प्रकार आम्ही पाहिला होळीचा. हे आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असा काही प्रकार नाही. ही नवीन प्रकार असल्यामुळे आम्ही ह्याचं पण दर्शन घेतलं आणि इथं पण त्या पद्धतीने आम्ही नारळ वगैरे तिथं वाहिलेले आहे आम्ही.
या होळीला नवसाची होळी म्हणून म्हटलं जात आहे. 100 वर्षापूर्वीचा हा इतिहास आहे.
हा, नवसाची होळी. हा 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 ते आता इथे पुजाऱ्याने वगैरे सांगितलेलं आम्हाला.
अच्छा, आपण सुद्धा पूजा अर्चना केली.
हा. हा, केलेली आहे.
गेल्या 100 वर्षापूर्वीचा इतिहास आणि परंपरा आजही जोपासला गेली. अमरावती जिल्ह्यातील सर्वांच्या श्रद्धेचं स्थान असलेलं श्री अंबादेवी संस्थान या परिसरात श्रद्धेची होळी उभारल्या गेली आहे. आपण पाहत आहात आता होळी सज्ज झालेल्या आहेत आणि होळीच्या मधोमध हेटीच्या झाडाचं खोड लावण्यात आलेलं आहे. त्या बाजूनं आपण पाहत आहात अनेक महिलांनी नवस सुद्धा या ठिकाणी केलेला आहे.
गोऱ्या हे सुद्धा याचं सुद्धा या ठिकाणी हार करून लावण्यात आलेला आहेत. गोऱ्या थापून आणि त्यांचं वैशिष्ट्य हे वेगळं आहे. विज्ञानवादी सुद्धा वैशिष्ट्य या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे आणि पर्यावरणपूरक ही होळी समजली जाते. त्यामुळेच अमरावती जिल्ह्यातील विविध कानाकोपऱ्यातून अनेक महिला भाविक या ठिकाणी नवसाची होळी म्हणून या ठिकाणी पूजा अर्चना करतात. आणि काही दिवसानंतर संपूर्ण भारत देशात होळी उत्सव साजरा केला जाणार आहे आणि हीच होळीचं दहन केलं जाणार आहे.
तर अमरावतीतील नवसारी होळी ही केवळ एक परंपरा नसून श्रद्धा आणि भक्तीचा महत्त्वपूर्ण सोहळा आहे. भविष्यातही ही परंपरा अशाच उत्साहात आणि भक्तिभावाने सुरू राहो हीच प्रार्थना.